पनवेल आकुर्ली येथे बौद्ध बांधव ॲडव्होकेट संदीप साळवी यांच्यावर जातीवाद्यांचा जीवघेणा हल्ला. RPI पदाधिकाऱ्यांची भेट, धीर व न्यायासाठी समर्थन. पनवेल तालुक्यातील आकुर्ली येथे राहणारे बौद्ध बांधव ॲडव्होकेट संदीप साळवी व त्यांच्या सहकाऱ्यांवर स्थानिक जातीवाद्यांनी जीवघेणा हल्ला केला. बौद्धजन पंचायत महासभेचा बॅनर लावण्यासाठी गेलेल्या साळवी यांना मज्जाव करण्यात आला आणि त्यातून हा हल्ला घडला. घटनेनंतर हजारोच्या संख्येने बौद्ध बांधव एकत्र जमले व त्या रात्रीच ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. काही आरोपींना पोलिसांनी अटक केली असून काही अजून फरारी आहेत. सदर गुन्ह्याची पनवेल न्यायालयात सुनावणी सुरू आहे. या गंभीर प्रकरणाची दखल घेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे व सुनीताताई चव्हाण महाराष्ट्र महिला अध्यक्ष यांच्या वतीने महाराष्ट्र संघटक विनोद इंगळे, महिला संघटक बेबीताई गायकवाड, नवी मुंबई संघटन सचिव सुदत्त खरात, संपर्क प्रमुख प्रतीक यादव हे पदाधिकारी पीडित ॲडव्होकेट संदीप साळवी यांच्या राहत्या घरी भेट देऊन त्यांना धीर दिला आणि न्यायासाठी संपूर्ण पक्ष त्यांच्या पाठीशी असल्याचा विश्वास दिला.